नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आता तुमच्याकडे देखील घरामध्ये असे लहान मुलांचे जुने टी शर्ट किंवा मोठ्या माणसांचे जरी टी शर्ट असतील आणि तुम्ही ते असेच टाकून देत असाल तर बिलकुल याला टाकून देऊ नका. एक तर तुम्ही असे टी शर्ट लहान मुलांनाच, गरीब मुलांना डोनेट करू शकतात किंवा नसेल करायचे तर काही घरगुती तुम्ही पद्धतीने याचा वापर करू शकता, जेणेकरून तुमची पैशाची देखील या ठिकाणी बचत होऊ शकते. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला खूप असे टी शर्टचे वेगवेगळे प्रकार या ठिकाणी दाखवणार आहे, ज्याचा की तुमच्या रोजच्या कामामध्ये खूप फायदा होऊ शकतो. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास शेअर करायला विसरू नका. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. बघू शकतात मी इथे एक लेडीजचा टी शर्ट घेतलेला आहे आणि मोठा टी शर्ट आहे. आता बघू शकतात या टी शर्टचा खालचा गळा मी खालच्या साईडला घेतलेला आहे आणि बघू शकतात आपल्याकडे असे भरपूर असे बॉक्स येतात, चप्पलचे बॉक्स म्हणा किंवा इतर कुठलं सामान असं बॉक्स भरून आपण घेऊन येतो, मिठाईचे वगैरे, आणि हे बॉक्स त्यातलं सामान काढलं की टाकून देतो. परंतु आपण जर या बॉक्सचा अशा पद्धतीने जर वापर केला तर नक्कीच तुमचा या ठिकाणी एक नवीन टूल्स देखील तयार होईल आणि घरातील देखील काही वस्तू यामध्ये खूप छान अशा तुम्हाला ठेवता येतील. बघू शकतात अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी टी शर्ट मी या बॉक्सला घालून घेतलेला आहे आणि जो गळ्याकडचा स्लीवचा जो भाग आहे तो या ठिकाणी मी काटेपिनच्या मदतीने खालच्या साईडने आपल्याला व्यवस्थित फोल्ड करून याला काटेपिनने फिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून तो निघणार नाही आणि दिसायला देखील व्यवस्थित दिसेल. आता टी शर्टला आपण बिलकुल कट केलेला नाही आहे किंवा शिवलेलं देखील नाही आहे, अगदी आहे असाच टी शर्ट आपण यापासून एक नवीन टूल्स या ठिकाणी तयार केलेला आहे. आणि बघू शकतात आता आपल्याकडे छोट्या मुलं जर तुमच्या घरात असेल आणि छोट्या मुलांचे माहीतच असतात किती छोटे छोटे कपडे असतात जे की इकडे तिकडे कुठे पडले की लवकर सापडत देखील नाही. आता माझ्या घरात देखील माझ्या मुलाचे छोटे कपडे आहे जे की ठेवायला खूप इकडे तिकडे जागा देखील लागते आणि वेळेवर सापडत देखील नाही. आता सॉक्स म्हणा किंवा रुमाल म्हणा असे काही तुमच्याकडे छोट्या वस्तू असतील तर नक्कीच तुम्ही अशा बॉक्समध्ये पॅक करून ठेवू शकतात. आता आपण जे टी शर्ट फेकून देणार होतो त्याचा बघू शकतात अशा प्रकारे आपण रियूज देखील करू शकतो आणि घर देखील या ठिकाणी ऑर्गनाईज राहील. I hope की तुम्हाला ही ट्रिक आवडली असेल, प्लीज लाईक करा आणि हो, जे कोणी चॅनलवरती नवीन असाल त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी नेहमीच असे युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला आणि शे व्हिडिओच्या शेवट मला तुमचे आभार देखील मानता येईल. बघू शकतात अशा प्रकारे मी दुसरा या ठिकाणी टी शर्टचा तुम्हाला यूज करून दाखवत आहे. छोट्या मुलाचा टी शर्ट मी या ठिकाणी घेतलेला होता आणि त्याचा खालचा साईड आपल्याला या ठिकाणी कट करून घ्यायचा आहे आणि मी याचीच एक छोटीशी दोरी या टी शर्टची कट करून घेतलेली आहे. आता आपल्याला अशा छोट्या छोट्या प्लेट्स करून हा जो भाग आहे तो अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी रबर बँडच्या मदतीने फिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही दोऱ्याने जरी हे पॅक केलं तरीही काही हरकत नाही. आता जो टी शर्ट आहे तो मी या ठिकाणी उलट्या साईडने घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, त्याची जी सरळ साईड आहे त्याला आपल्याला अशा प्रकारे सरळ करून घ्यायचा आहे. मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवायचं ते विसरली, त्यामुळे स्किप केलेला आहे. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला जो टी शर्ट आहे तो वरच्या साईडने म्हणजे आपण जो उलटा केलेला होता तो सरळ करून घ्यायचा आहे. आता आपल्याकडे असेच लहान मुलांचे भरपूर असे कपडे असतात किंवा तुम्ही एक साडी जरी आहे अशीच यामध्ये टाकली तरीही चालेल आणि खूप छान अशी नवीन वस्तू आपली या जुन्या कपड्यांपासून, जुन्या टी शर्टपासून तयार होणार आहे, जी की सर्वांना खूप आवडेल आणि कुणाला कळणार देखील नाही की तुम्ही हे जुन्या वस्तूंपासून किंवा जुन्या टी शर्टपासून बनवलेलं आहे. आता हा जो भाग आहे उरलेला, खालचा जो शर्टला आपण कट मारलेला असतो त्याचा आपल्याला एक छोटासा कट या ठिकाणी कर कट करून घ्यायचा आहे आणि हा जो खालचा जो भाग असतो त्यामध्ये आपल्याला ही जी दोरी आपण या ठिकाणी टी शर्टचीच काढून घेतली होती ती आता काटेपिनच्या मदतीने मी यामध्ये टाकून घेत आहे. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला अगदी छान असं टी शर्टचा या ठिकाणी वापर करता येऊ शकतो. बघू शकतात मी या ठिकाणी जी दोरी होती ती देखील यामध्ये टाकून घेतली आहे आणि जो वरचा टी शर्टचा भाग आपण कट केलेला होता तो देखील मी यामध्येच टाकून घेणार आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित अशा प्रकारे हाताने व्यवस्थित त्याला पाठीमागे करून याला एक गाठ मारून घ्यायची आहे, जेणेकरून ते एका जागी व्यवस्थित फिक्स राहील. अगदी झिरो रुपयामध्ये आपण हा या ठिकाणी कुशन तयार केलेला आहे, जो की विकत घ्यायला गेलं की भरपूर पैसे लागतात आणि अशा पद्धतीने जर तुम्ही छोट्या छोट्या घरातील वस्तू जर वापरून जर काही गोष्टी बनवल्या तर नक्कीच तुमचा या ठिकाणी फायदा होऊ शकतो. आता बघू शकतात या ठिकाणी तुम्ही लहान मुलांना देखील हे कुशन देऊ शकतात किंवा गाडी डेकोरेटसाठी गाडीमध्ये देखील ठेवू शकतात किंवा सोफा किंवा इतर काही गोष्टी तुम्हाला छोट्या चेअर वगैरे असेल तर त्यावर देखील तुम्ही हा कुशन ठेवू शकता. हाताने व्यवस्थित आपल्याला हे कपडे सेट करून घ्यायचे आहे. बघू शकतात कुणाला कळणार देखील नाही की हा फ्लोअर सोफा तुम्ही जुन्या टी शर्टपासून किंवा जुन्या कपड्यांपासून बनवलेला आहे. आणि हो, तुम्हाला थोडा जरी व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. अशा पद्धतीने जर तुमच्याकडे जुने कपडे असतील तर नक्कीच ते फेकून देण्याऐवजी तुम्ही अशा प्रकारचे घरामध्ये छोटे छोटे टूल्स जर तयार केले तर तुमची पैशाची या ठिकाणी भरपूर अशी बचत होऊ शकते. एक तर तुम्ही कपड्यांना डोनेट देखील करू शकतात आणि नसेल करायचे तर अशा पद्धतीचे जर जर तुम्ही टूल्स बनवले तर नक्कीच तुमचा फायदा होऊ शकतो. धन्यवाद.